नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनेलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या गावी लोणी मावळा येथे आणि अगदी 2 किलोमीटर राहिलेले आहे आमचं गाव, 2-3 किलोमीटर. आणि आता आम्ही ना एका ठिकाणी जेवण्यासाठी थांबलेलो आहे. हे साईदीप हॉटेल आहे. या हॉटेलवर आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत, कारण की घरी गेल्याच्या नंतर आता खूप काम असणार आहे. ते काम करण्यासाठी एनर्जी पाहिजे आणि ती एनर्जीसाठी आता पोटभर आम्ही जेवण करत आहोत. किरण झरेकर साहेब आणि आमच्या झरेकर मॅडम. आता आम्ही सगळेजण इथं जेवतोय. म्हणजे घरी गेल्यानंतर आपल्याला कामच करायचं आहे ना, <laughs> तर पोटभर जेवा सगळ्यांनी, <laughs> कारण की आमचं घर वर्षभर आम्ही जात नाही गावी, फक्त यात्रेलाच जातो. बंद असतं घर. घरी गेल्यानंतर आपली कामं आवरायची. आता जेवण, आता किती 12:30 वाजलेले आहेत. आम्ही सकाळी 6 वाजता निघालेलो, थांबत थांबत थांबत. आणि आमचं गाव जवळच आहे, मला वाटतं 220 किलोमीटर आहे आपल्या कामोठेपासून. हॉटेल पण चांगलं. हे हॉटेलचे मालक आहेत, हॉटेलचे मालक आहे. सुप्रभात सुप्रभात चॅनल आहे आमचं आणि तुमच्या हॉटेलचे ॲड होते. लोणी मावळ्यापासून 2-3 किलोमीटरच्या अंतरावर आहे हॉटेल. तुम्ही दिसताय.
ब्लॉग बनवतायत युट्यूबवर, तुम्ही दिसणार ते नंतर.
<laughs> त्यांना असं वाटतं, ते बोलतायत कोण आहे बघू. त्यांना ते असे शोधतायत कोण दिसतायत ते. त्यांना असं वाटलं व्हिडिओ कॉल लावलाय मी, म्हणून ते बघत होते कोण आहे ते. आता आपण जेवतोय. जेवल्यानंतर आता आपण निघूया आणि मग गावी गेल्यानंतर घर दाखवते तुम्हाला. ही कांद्याची शेती. आता मशरूमची भाजी घेतलेली, खूप छान भाजी होती. आता दाल फ्राय पण घेतलं, जिरा राईस दाल.
बोल आता.
मस्त मस्त जेवण आता जेवतोय. आधी आम्ही ना मिसळपाव खाल्ला आपल्या चाकणला उतरल्यानंतर, चाकण क्रॉस केल्यानंतर मिसळपाव. हां, नाही, आपण हे खाल्लं, मिसळपाव खाल्ला तो चाकण क्रॉस केल्यानंतर खाल्लं ना. आणि आता इथे आता लोणी जवळ येतोय. लोणी मावळा गाव आमचं इतकं छान गाव आहे ना, पूर्ण चारी बाजूने आमचं वेश आहे, हे बांधलेलं बुरुज आणि मध्ये वेश आहे मोठं असं आपलं दरवाजा आहे. त्याच्यात एंट्री करताना मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. आणि ह्या हॉटेलला तुम्ही आल्याच्या नंतर इथे भेट द्या. हे किरण साहेब जेवत आहेत.
साईदीप.
साईदीप हॉटेल बघा, मॅडम सांगतात साईदीप हॉटेल. चालेल, चला आता.